Zubeen Garg जवळपास आसामच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात आणि नंतर जगभरात त्यांची ख्याती झाली असे गायक. जवळपास 40 भाषांमध्ये 38,000 गाणे गायलेला गायक. हेच zubeen garg एक ट्रेंड स्विमर होते. त्यांचा बुडून मृत्यू होऊ शकत नाही. त्यांना दोन लोकांनी जे आहे ते विष दिलं, त्याच्यामुळे त्यांचा पाण्यात गेल्यानंतर दौरा पडून त्यांना झटका येऊन त्यांचा मृत्यू झाला असा दावा केला आहे त्यांच्याच एका बँडमेट्सनं, त्या पथकातल्या शेखर ज्योती गोस्वामी यानं. त्यानंतर खळबळ उडाली, पोलिसांनी अरेस्टवर अरेस्ट चालू केला. आज सर्वात मोठी बातमी म्हणजे जवळपास 4 लोकांना अटक केली होती, मात्र आज जी आहे 5वी अटक झाली आहे. ही अटक कोणाला झाली तर zubeen garg यांचे चुलत भाऊ आणि आसाम पोलीस दलातील जे IPS अधिकारी आहेत ते, त्यांना आज अटक केली आहे. आपण सविस्तर वृत्त या बातमीतून पाहणार आहोत. नमस्कार, मी अभिषेक गावंडे, तुम्ही पाहताय letsupp marathi. आसामचे प्रसिद्ध गायक zubeen garg यांचा गेल्या महिन्यात अर्थातच 19 सप्टेंबरला एका यॉट वरती ज्यावेळेस स्विमिंग करायसाठी गेले होते त्यावेळेस त्यांचा बुडून मृत्यू झाला होता. पोहताना श्वास घेण्यास त्रास असं पहिलं जे स्वरूप आहे ते त्यांच्या मृत्यूचं आपल्याला वाटलं, मात्र यानंतर जो संशय आहे तो व्यक्त केला गेला. त्यांच्या ज्या पत्नी आहेत गरिमा सैकिया गर्ग, ज्या zubeen garg यांच्या पत्नी आहेत, त्यांनी संशय व्यक्त केला. कुठेतरी निष्काळजीपणा झाला आहे, कुठेतरी त्यांना संशय आला की झुबिन हे जर ट्रेन स्विमर होते तर त्यांचा मृत्यू कसा होऊ शकतो, तेही तात्पुरता पोहण्यात. कारण zubeen garg यांचा त्यावेळेस जे यॉटमधून त्यांनी पाण्यात उडी मारली तेव्हाचा एक जो व्हिडिओ आहे तो सुद्धा सर्वांच्या समोर आला आहे. zubeen garg यांनी पाण्यात उडी मारली, अचानक ते एका ट्यूबला धरायचा प्रयत्न करतात आणि ते तिथंच निश्चित पडलेले दिसतात. त्यानंतर पुढील घटनाक्रम सांगतो की तिथं संशय कसा आला. सिंगापूर येथं आणि भारतातही त्यांचं 2 वेळा पोस्टमार्टम झालं. पहिले सिंगापूर इथं मृत्यू झाला आणि तिथल्या सरकारनं त्यांचं जे आहे ते पोस्टमार्टम केलं. त्यानंतर ते भारतात आले. भारतात त्यांच्या पत्नी ज्या आहेत गरिमा सैकिया गर्ग यांनी सुद्धा त्यांचं जे पोस्टमार्टम आहे ते मृत्यूवर संशय व्यक्त केल्यानं पोस्टमार्टम इथंही करण्यात आलं. त्यांच्या मृत्यूनंतर CID स्थापन करण्यात आली की नेमकं यांच्या मृत्यूचं कारण काय zubeen garg यांच्या. तर सिंगापूर येथील नॉर्थ ईस्ट फेस्टिवल ज्या कार्यक्रमासाठी zubeen garg हे आसामवरनं सिंगापूरला गेले होते त्याचे आयोजक आहेत श्याम कानू महंता. दुसरे आहेत गर्ग यांचे मॅनेजर, जे 14 वर्षांपासून जवळपास त्यांच्यासोबत काम करतायत, त्यांच्यासाठी काम करतायत, त्यांचे व्यवस्थापक आहेत सिद्धार्थ शर्मा. तिसरी अटक आहे की गर्ग यांचा जो बँड आहे त्या बँडमधले सदस्य जो शेखर ज्योती गोस्वामी, आणि या शेखर ज्योती गोस्वामीनं हे आरोप केलेत की ते वेल ट्रेंड स्विमर होते, त्यांना पोहता येत होतं, मात्र त्यांना विष दिल्यानं त्यांचा मृत्यू झाला. त्यानंतर वरच्या दोघांना अटक झाली आहे आणि शेखर ज्योती यांनी जरी हा जबाब पोलिसांना दिला असेल तरी शेखर ज्योती गोस्वामी यांनाही अटक करण्यात आली आहे. त्यानंतर आज नवीन अपडेट म्हणजे जुबिन यांचे चुलत भाऊ आणि आसाम पोलीस दलातील IPS दर्जाचे पण DSP असलेले संदीपान गर्ग, जुबिन यांचे चुलत भाऊ आणि आसाम पोलीस दलातील DSP Sandipan Garg यांना अटक करण्यात आली. विशेष म्हणजे हे DSP Garg ज्यावेळेस यॉटवर त्यांचा zubeen garg यांचा मृत्यू झाला त्यावेळेस ते सिंगापूरला घटनास्थळावर उपस्थित होते. तर zubeen garg यांच्या मृत्यूनंतर आरोपांचं आणि संशयाचं कारण काय नेमकं ते आपण बघूयात. zubeen garg यांना झटके येत होते, त्यांना फिट येत होता, दौरे येत होते आपण त्याला म्हणतो. त्यांच्यावर उपचार सुरू होते, ते मेडिकेशनवर होते, औषध उपचार त्यांचे चालू होते. मात्र प्रॉब्लेम काय झाला, ते मेडिकेशनवर होते त्यामुळे निष्काळजीपणाचा एक आरोप आणि दुसरं म्हणजे ज्योती गोस्वामी जो आहे त्यांचा बँडमेट जो आहे त्यांना केलेला की त्यांना विष दिल्याचा आरोप. यानंतर पोलिसांनी ते जे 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 यॉटवर होते त्या सगळ्यांना अटक केली. जवळपास विमानतळाहूनच त्यातल्या महंतांना उचललं, शर्मांना उचललं, हे सर्व लोक जसे सापडते तसे पोलिसांनी अटक केली. आता पुढं काय झालं की यांचा काही प्रश्न उपस्थित राहतात की यांचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट जे आहे, जे सिंगापूर सरकारचा आहे आणि जो भारत सरकारचा आहे, दोघांचाही पोस्टमॉर्टम रिपोर्ट जो आहे तो पोलिसांना आणि जे गर्ग कुटुंबीय आहेत या दोघांनाही सोपवण्यात आला. CID कडे तो पोस्टमॉर्टम रिपोर्ट ऑलरेडी आहे. मात्र अटक करतायत, मात्र कारण समजत नाही की कोणाला कशामुळे काय गुन्हा केला म्हणून अटक झाली. प्रश्न उपस्थित राहतात की गर्ग यांचा मृत्यू डुबल्याने झालाय का पाण्यात असताना त्यांना झटके आले, दौरे आले म्हणून झालाय, की अचानक त्यांची तब्येत बिघडली की त्यांना विष दिलाय म्हणून त्यांचा मृत्यू झालाय. जवळपास एक 4 ते 5 संशय उपस्थित होतात. एकूणच काय की हा घातपात आहे का हा अपघात आहे, तर याच्यावर आता पोलीस तपास करतात, CID तपास करते. जुबिन यांचे जे लाखो चाहते आहेत, आज आपण या अलीसारखे पण काही गाणे म्हणतो, जुबिन यांचे लाखो चाहते आहेत आणि या लाखो चाहत्यांना जुबिन यांचा जो मृत्यू झालाय त्या मृत्यूचं कारण हे त्यांचे चाहते विचारत आहेत, त्यांना ते समजून घ्यायचं आहे. मात्र याच्यात ज्योती शेखर ज्योती गोस्वामी जो यांना दिलेला बयान आहे, मी जसं तसं तुम्हाला वाचून दाखवतो. 19 सप्टेंबरला आम्ही समुद्रात यॉटवर गेलो, पण तिथं गेल्यानंतर सिद्धार्थ शर्मा जे गर्ग यांचे मॅनेजर आहेत, पूर्ण यॉट स्वतःच्या ताब्यात घेतली. काही वेळ तर यॉट समुद्रात भयानक हिंदोळ्या खात होती, सगळे भिले, पण सिद्धार्थनं यॉटचा कंट्रोल मात्र सोडला नाही. यॉटवर ड्रिंकची व्यवस्था होती, अर्थातच अल्कोहोलची. आसाम असोसिएशन सिंगापूर चे सदस्य तन्मय फुकन यांच्याकडे त्याची त्या ड्रिंकची व्यवस्था होती. मात्र सिद्धार्थ शर्मानं यॉटचं नियंत्रण स्वतःकडे घेतल्यानंतर त्याला ड्रिंक बनवायला मनाई केली, वाटायलाही मनाई केली, आपण ज्याला सर्व करणे म्हणतो. सिद्धार्थनेच सगळ्यांना ड्रिंक्स बनवून दिल्यात. त्याच दरम्यान जुबिन पाण्यात उतरले, अचानक त्यांची तब्येत बिघडली. त्यांनी जवळची एक ट्यूब पोहत असताना पकडण्याचा प्रयत्न केला, पण ते पकडू शकले नाहीत, ते तसेच निश्चित पडले. जेव्हा सगळ्यांनी हे पाहिलं की ते निश्चित पडलेत, हालचाल होईना, तेव्हा ते बाकीचे त्यांच्या सोबतचे बँडमेट सदस्य होतील त्यातल्या काहींनी जुबिन यांना आवाज दिला तर काहींनी मदतीसाठी आरडाओरडा केला.
त्याच वेळेस सिद्धार्थ शर्मा यानं जोरात काही वाक्य बोलली. ते वाक्य होती जाबो दे जाबो दे. जाबो दे जाबो दे म्हणजे हे आसामी भाषेतलं आहे. आपल्या मराठीत जर सांगायचं म्हटलं तर जाऊ द्यात जाऊ द्यात, हिंदीमध्ये जाने दो जाने दो. गर्ग तिकडे बुडत असताना मदतीसाठी लोक ओरडत असताना सिद्धार्थ शर्मांचं हे जाबो दे अर्थातच जाऊ द्या सोडून द्या हे वाक्य वादाच्या भोवऱ्यात सापडलं आणि ते पोलिसांच्या CIDच्या रडारवर आले. आता गर्ग जे आहेत, zubeen garg हे वेल ट्रेन्ड स्विमर होते, त्यांना चांगलं पोहता येत होतं. पोहताना त्यांचा मृत्यू होऊ शकत नाही. त्यांना दोन लोकांनी अर्थातच सिद्धार्थ शर्मा आणि जे महंत आहे या दोघांनी विष देऊन मारलं. त्याचसाठी त्यांना सिंगापूर येथे चालाखीनं बोलवून घेतलं होतं असा आरोप शेखर ज्योती सुमन यानं केलाय. आता नेमकं झालं काय की गर्ग जे आहेत यांना चालाखीनं बोलवून घेतलं होतं म्हणतात, कारण त्यांचा कोणता नियोजित दौरा नव्हता. एक अचानक कार्यक्रम ठेवला जो महंतांनी ठेवला होता आणि त्या महंतांनी ठेवला तिथंच त्यांना एक रिलेशन खातीर म्हणून एक नातं असतात, आपण म्हणतो की ते इंडस्ट्रीत एकमेकांचे जवळचे वगैरे असतात, त्या नात्या थ्रू त्यांना ते वेळेवर तिथं नेण्यात आलं, तिथे तो गंमत कार्यक्रम करण्यात आला आणि त्या कार्यक्रमाचा एक बहाणा करून त्यांच्यासोबत हा घातपात घडून आणला असं शेखर ज्योती सुमन यानं दिलं. आता काय झालं की 15 दिवसांनंतर 19 तारखेनंतर 15 दिवस गेले त्यांना हे CIDला सांगायला की विष दिलं वगैरे. तर 15 दिवस का लागले त्यांना, याच्यावर ज्या गरिमा सैकी आहे, गर्ग आहेत, ज्या जुबीन यांच्या पत्नी, त्यांनी संशय व्यक्त केला. त्यामुळे एक तर त्यांचा एक संशय आणि बँडमेट जे प्रीतम पार्थो आहेत याच गर्ग यांच्या, त्यांनी मात्र उलटा आरोप केला. त्यांनी काय केलं की शेखर ज्योती आणि सिद्धार्थ शर्मा हे एकमेकांना मिळालेले असल्याचं म्हटलंय, कारण की घटनेच्या आदल्या दिवशी हे दोघं लोक म्हणजे कोण, सिद्धार्थ शर्मा आणि शेखर ज्योती सुमन, हे यांनी 18 सप्टेंबरला रात्री पार्टी केली. त्या पार्टीत गर्गही होते. या दोघांना माहित होतं की जे zubeen garg आहेत ते रात्रभर जागी होते. यांना कल्पना होती की यांना दौरा येऊ शकतो, तरी यांनी त्यांना माहिती असताना मुद्दाम समुद्रात उतरवलं आणि त्यामुळे कुठेतरी या दोघांनी तो घातपात केलाय असं जे प्रीतम पार्थो यांचं म्हणणं आहे. त्यामुळे जो शेखर ज्योती सुमन आहे तो सुद्धा आतमध्ये गेलाय. आता CIDने काय केलं की FIR नोंदवला आणि या FIR मध्ये सगळ्यात महत्वाची बाब म्हणजे खुनाचा गुन्हा दाखल झालेला नाही, खुनाची कलम दाखल झालेली नाहीये. नेमकं काय कलम दाखल झाली तर अपराधिक साजिश, गैरइरादतन हत्या, लापरवाही, FIR मध्ये CIDने ही कलम लावलीत आणि याच्या आधारे तपास सुरू आहे. काय पुढं CID तपासात समोर येतं आम्ही तुमच्यापर्यंत नक्की घेऊन येत राहू. पाहत राहा letsupp marathi.